प्रश्न राहिला माझ्या मतदारसंघाचा माझा प्रॉब्लेम काय आहे मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधी लढत नाही प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम आहे ना नाही तर काय मी लगेच दिला असता पण मुद्दा काय आहे मुद्दा आहे वोट चोरी झाली जिथे झाली तिथं राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणूक लढवा आता एक महिनाभर चालेल <laughs> समाजामध्ये असेही का काही लोक लागतात जे निंदा करणारे असावेत आता अलीकडे मी तयार करायला लागलो काही लोक